अम्मा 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 पण इथे आहे.
<laughs> आणि गणपती बाप्पा कुठे?
गणपती अम्मा इथे आहे. कोळंबी फ्राय
आणि इथे रस्सा
डिश किया. अरे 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 ता ता ता.
इथे चालले आमचा ता.
Hello everyone, welcome to your newvlog. आमचा गंगाराम कसा वाटतोय आज? आज गंगाराम सारखी त्याची केस मारली आणि तो लागला रडायला. त्याला फोटो काढला, मस्त दाखवला तर रडायला लागला तो, कारण वाटतं तो आज गंगाराम. आणि मस्त आमची सकाळ झालेली आहे आणि आणि मस्त आम्ही काय केलं आज नाश्त्याला?
वेनसडेची मॉर्निंग.
कांदे पोहे बनवले.
पोहे झाले, नाश्ता वगैरे डन झालाय आमचा आणि आता जेवणाला लागलेलो आहोत. आणि जेवायला आज आहे प्रॉन्स.
इथे आमची फ्राय चालू आहे
तवा भरलेला, त्या आठ असे बारीक झाले तरी बघ कसे झाले आहे, है ना.
आणि हे थोडेसे कालवणात टाकायला रस्सा पाहिजे ना.
कालवण असं नाही, ग्रेव्हीच बनवायची आहे ना, प्रॉन्स मसाला.
हा म्हण रस्सा पाहिजे थोडा. सगळी फ्राय फ्राय करून काय मजा नाही वाटत.
आणि श्रियांसाठी प्रॉन्सचा किमा भात, कारण तो अख्खी कोलंबी असं खात नाहीये, तो चावायला जास्त मागत नाही, त्याच्यामुळे त्यासाठी किम्मा असा प्रॉन्सचा बनवला आणि त्याच्यासाठी भात, प्रॉन्स भात मस्तपैकी. आणि आमच्यासाठी ही ग्रेव्ही मस्त, म्हणजे एक प्रकारची ग्रेव्हीच झालेली आहे बघ, हे बघ ग्रेव्हीच झाली, त्याच्यामध्ये लसूण वगैरे जास्त होता है ना.
श्रियान
सोनू काय करतोस तू? ए बच्चा,
काय बघ, ए श्रियान, एक पायातला कुठे आहे?
टीव्ही
पायातला एक कुठे आहे? एक कुठे? एक काढून ठेवलास.
मध्ये मग्न झाले आमचे पोरग.
टीव्ही बघतो. कुठली टीव्ही आहे? कुठली टीव्ही नाही, गुब्बारेवाला.
गुब्बालेवाला. आणि आज त्याला काय झालं, नुसतं शा शा शाच्याच मागं लागलाय.
काय ना. आणि आमचा फायनली इकडे जेवण, कोळंबी फ्राय,
काय. आणि इथे रस्सा कोलंबीचा आणि इथे कोशिंबीर.
हा रस्सा, थोडीशी कोशिंबीर आणि हा टोमॅटो अर्धा राहिला, जास्त नको. जेवण झालंय
आणि आता जेवतोय मस्त. आणि पावसाने पण आज कहर केलेला आहे, भरपूर पाऊस पडतोय,
मस्त, तरी पण गरमी काही कमी व्हायला मागत नाही.
गरमीच भरपूर होते ना थोडं, सगळे पडले.
आणि आंबे पडले वाटतं सगळे, सगळे आंबे पडलेले आहेत आमचे.
आणि आज दादा दीदी कोण नाही खाली गेले सगळे शाळेत. नाही, एक दीदी आहे तिथे गॅलरीत, ती बा
कुठं आहे? हा दीदी आता बघणार बघा कशी नाही बघत, बघते ती काय.
नाही लक्ष नाही तिचं, बघते आहे बरोबर.
हस हस, स्माईल स्माईल.
नाही बोल
बोल बोल.
ए श्रिया, बोल लवकर बोल.
विचार त्याला, विचार मग काय ते कॅटनस बोलायला लागला, मध्ये बोलतोय मध्ये नाही. त्याला बोलते
मका काय
मम्मा, त्याला बोलते मम्मा मम्मा, ए बोल मम्मा बोल त्याला. काय रे झोपलास? एक एकटाच नाही. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग, मी उठलो. इतका पाऊस पडते, इतका पाऊस पडते बाबा, जाम पाऊस पडते. मस्त आमची झोप झाली, स्त्रियांचा नाश्ता झाला आणि आता सकाळी कांदे पोहे बनवलेले नाश्ता ते भरपूर झालेले, ते आता गरम केले मस्तपैकी चहा आणि पोहे मस्त खाणार आहोत. काय काका नाही, काका कामावर गेले. समोरच्या काकांना आवाज देतोय. ते ठेव पायात घालून. बाप्पा केलास तू? हा पोहे कोणाला पाहिजे? जेवणाची तयारी, कोलंबी दुपारची आहेच आणि आता भाकरी नाचणीची नाही रे निके, ज्वारी बाजरी मिक्स भाकरी.
नाचणीची भाकरी बऱ्याच दिवसात, मग बाजरीची, ज्वारी बाजरी
कधीपासून करेल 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 तर नाही मी केली, कारण मला एवढं जमत नाही. पहिल्या मी करायची निकेशच्या टिफिनला द्यायला, आणि आता म्हटलं आज ट्राय करते. जमतायत बऱ्यापैकी जमतायत ना.
झाली चांगली. हे काय जास्त फुगली नाही कारण ही पहिली होती.
हा
आता ही दुसरी असं वाटतं फुगणार आहे जास्त, कारण तिला पाणी कमी लावलेलं आहे.
फुगली. तर ते थापून वगैरे मला नाही येत, मी आपलं लाटून बनवते, पण येतात छान लाटून पण.
अरे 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 ए डिशक्याव डिशक्याव,
शेजाऱ्यांना गेलेला हा पोरगा अर्धा पाऊण तास खेळून आलाय मस्त.
अरे वा,
ना रे,
चालव गाडी चालव. समोर गेला, अर्धा पाऊण तास झाला त्याला आणि आता आला भिजला पूर्ण घामाने. आणि आता हे बघा चाळे बघा,
त्याला इतका पाऊस पडतोय पण त्याला गरमी नाही, अजिबात थंडी नाही वाजत, गरमी होते त्याला.
टिशक्याव ए ए ए ए ए ए ए ए डिशक्या, अरे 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 अभ्यास अभ्यास. श्रियान काय करतो, काय करतो श्रियान?
श्री अभ्यास करतोय,
अभ्यास अभ्यास.
दोन दोन टाइम आमचा अभ्यास होतोय. चला Shriyu, Shri show me apple.
Peach peach peach, show me apple, show me apple. हा ग्रेपफ्रूट. अम्मा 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 पण इथे आहे.
<laughs> आणि गणपती बाप्पा कुठे?
गणपती अम्मा इथे आहे, अम्मा इथे आहे.
इथे ना अम्मा. हा, आम्हाला मारतो.
आमचा अभ्यास बघा कसं चाललंय.
अरे आम्हाला मारला श्रेयानी, आम्हाला मारला.
गणपती बाप्पा कुठे? गणपती बाप्पा
बाप्पा कुठे आपला? बाप्पा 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 कुठे आहे? बाप्पा मोर्या कर, बाप्पाला मोर्या कर, मोर्या. अरे
मला ऍपल दाखव पटकन, मला ऍपल.
Show me apple, show me apple. Shreyan आम्हाला मारायचे नाही, परत तो रडणार.
आमचा अभ्यास कमी आणि आमची मस्ती जास्त आहे, पण त्याला सांगितलेलं बरोबर कळतं.
हा आम्हा असू दे, हे आम्हाला फेकत नाही श्रेयान.
ए हम
बाप्पा आहे तो आपला, बाप्पा आहे बघ. हा हा हा, ठेवलं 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 ठेवलं.
हा ठेवली. हा मग चला अभ्यास करा, चला अभ्यास करा.
हा मला ऍपल दाखव. Show me apple, apple, strawberry, apple, apple.
apple wow, बघा आमचे किती पोरग हुशार झाले, किती ले हुशार.
अरे वा वा वा.
बनाना कुठे आहे?
Banana banana, show me banana, banana, show me banana.
banana.
कुठे दाखव पटकन, बनाना दाखव. बनाना, बनाना कुठे? Show me banana.
Shreyu पाय नाही मारायचा बच्चा.
ता ता ता
ता इथे चाललंय आमचा ता ता ता.
ता ता ता. अरे वा.
आले वाजलाय रात्रीचा 1 आणि इथे यांची मस्ती काही संपत नाही. हा बाबा आम्हा दोघांना कामाला लावतोय. Up your hand, up your hand. आणि हा इथे ता करणार, ता ता ता.
ता ता ता. मला कंटाळा आला रे.
बाबू सगळे दमले. तू का सगळ्यांचे घरोघरी जाऊन येते तरी हा दमत नाही हा पोरगा.
बस आता बस.
श्रीवी आता बस, हे चल गाई करायची आता आपण, गाई करायची.
नाही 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 करणार करणार करणार. ता ता बस बस बस.
चला गुड नाईट बोल सगळ्यांना, गुड नाईट बोल.
सगळ्यांना फ्लँकीज दे पहिला, फ्लँकीज दे.
किती वाजता गेलेस तू बाहेर सगळ्यांकडे फिरायला आणि किती वाजता घरी आला सांग? हा पोरगा 11:45 वाजता घरी आलाय. इकडे जा तिकडे जा फिरून फिरून, आणि आता वाजला 1. झोपायचं नाव काढत नाही, अशी मस्ती करत बसलेला आहे. जाम अभ्यास पण जाम केला ना श्रीनी.
ता.
बाय बाय कर, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय.
बाय बाय कर पहिले सगळ्यांना, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर पहिला. हा बाय कर सगळ्यांना.
असा आमचा दिवस सुरू होतो आणि अशी आमची रात्रीला संपतो दिवस. किती वाजतात आम्हाला झोपायला? रोजचे 2-2:30 वाजतात या पोरामुळं. बास बास बास,
चला चला, good night, good night, tata tata tata.
bye bye. हा टाटा bye.